नमस्कार, मी वैशाली अविनाश वर्तक, अहमदाबाद गुजरातमधून महाराष्ट्राची गौरवगाथा या विषयावर लिहिलेली मी माझी स्वरचित कविता येथे सादर करते. माझा महाराष्ट्र देश मजला जीव की प्राण, सर्व जगी भासे मज तो सर्वाहून महान. आहे नटलेला सह्याद्रीच्या कडेकपारीत, आहे नटलेला सह्याद्रीच्या कडेकपारीत, राज्य हिंदवी स्थापिले राजेंनी याच भूमीत. संतवीरांची कला साहित्याची असे ती खाण, माझा महाराष्ट्र देश मजला जीव की प्राण. इंद्रायणी गोदा भीमा कृष्णा, इंद्रायणी गोदा भीमा कृष्णा वाहती सरिता, भक्तिरसप्रदाची जिथे वाहे सदा कविता. वारकरी मन येथेची विसरे देहभान, वारकरी मन येथेची विसरे देहभान, माझा महाराष्ट्र देश मजला जीव की प्राण. स्वप्न मनीचे साकारण्या, स्वप्न मनीचे साकारण्या जन येथेची येती. मिळवून नाव पैसा, मिळवून नाव पैसा नशीबही घडविती. छाया माया प्रेम देण्यात, छाया माया प्रेम देण्यात तया सारे समान, माझा महाराष्ट्र देश मजला जीव की प्राण, माझा महाराष्ट्र देश मजला जीव की प्राण. नमस्कार.